नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. कान्हदेश वारकरी सेवा मंडळाच्या रौप्य महोत्सवानिमित्ताने धुळ्यात सहकीर्तन सप्ताहाचे करण्यात आले आयोजन. पत्रकार परिषदेत आयोजकांची माहिती. कान्हदेश वारकरी सेवा मंडळाच्या रौप्य महोत्सव निमित्ताने दिनांक 17 मे पासून धुळ्यात अखंड हरिनाम सहकीर्तन सप्ताहाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरम्यान कॉटन मार्केटजवळील प्रीती सुधाजी हायस्कूलच्या बाजूला असलेल्या प्रसन्न हनुमान मंदिर, पवननगर, धुळे येथे हा सप्ताह रंगणार आहे. या सहकीर्तन सप्ताहाची सांगता दिनांक 25 मे रोजी होणार आहे. त्याचप्रमाणे कान्हदेश वारकरी रत्न आणि वारकरी भूषण पुरस्कार प्रदान सोहळ्याचे देखील या ठिकाणी वितरण करण्यात येणार असून राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री नामदार आशिष शेलार व धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाणार असल्याची माहिती देखील आज आयोजकांनी पत्रकार परिषदेत दिली.
हे रौप्य महोत्सवी वर्ष वारकरी संप्रदायाच्या प्रचार प्रसारासाठी आणि हिंदू धर्माच्या रक्षणाच्या दृष्टिकोनातून संप्रदायाच्या माध्यमातून गेली 25 वर्ष कान्हदेश वारकरी सेवा मंडळाच्या माध्यमातून विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यात प्रामुख्याने दरवर्षी गेल्या 25 वर्षापासून कान्हदेश वारकरी सेवा मंडळाचा नाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण असे कार्यक्रमासोबतच महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायासाठी ज्यांनी आपलं जीवन वेचलं अशा ज्येष्ठ साधू संतांचा, कीर्तनकारांचा कान्हदेश वारकरी रत्न आणि कान्हदेश वारकरी भूषण असे दोन पुरस्कार गेल्या 25 वर्षापासून आपण या धुळे जिल्ह्यात दिलेले आहेत.